जि.प. शाळा व ग्रामपंचायत जुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने स्वतंत्र दिवस साजरा. पोंभुर्णा तालुका प्रतिनिधी. देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वतंत्र दिवस तालुक्यातील जुनगाव येथे उत्साहात साजरा करण्यात आला. जिप शाळा व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळकरी विद्यार्थ्यांची गावात भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली गावातून गगनभेदी घोषणा देत गावातील मध्यभागी असलेल्या ग्रामपंचायत भवनाच्या प्रांगणात आली. ग्रामपंचायत सरपंच राहुल भाऊ पाल यांनी राष्ट्रध्वज फडकवला. त्यांना निलेश ठाकरे सर यांनी मानवंदना दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या रॅलीने शाळेकडे कूच केली. शाळेतील राष्ट्रध्वज शाळा व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष रामचंद्र पाल यांच्या हस्ते फडकवण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे झाली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तरुण तडफदार सरपंच राहुल भाऊ पाल हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी सरपंच पत्रकार जीवनदास गेडाम, माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खुशाल मुरलीधर पाल, तंटामुक्ती अध्यक्ष प्रफुल्ल चुदरी, सामाजिक कार्यकर्ते व प्रॉपर्टी डीलर प्रकाश भाऊ भाकरे, पोलीस पाटील कान्होजी पाटील भाकरे, ग्रामपंचायत सदस्य व माजी उपसरपंच विश्वेश्वर भाकरे, ग्रामपंचायत सदस्य तेजपाल आनंदराव रंगारी, ग्रामपंचायत सदस्या सोनी चंद्रकांत चुदरी, ग्रामपंचायत सदस्या पल्लवी किशोर देशमुख, ग्रामपंचायत सदस्या माधुरी प्रकाश धबाडे, देवराव आभारे, संजय भोयर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला गावातील नागरिक, तरुण, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झालं. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झालं. पूर्व नियोजिता पूर्व घडले, पूर्व नियोजिता पूर्व घडले, सावरिया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साध. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साध. शिल्पकार सारे कल्प, शिल्पकार सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती सम जीवन जगले, ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले.